बेपारी जहाज की ना राजा भारी राजकी, भिकारी हमें कीजिए महाराज जीवनाची. छत्रपती शिवाजी महाराज इतके दयाळू आहेत. रजत की हौस की सोना पाही तुझ्या, चांदी मागितली त्यांच्याकडे तर ते सोनं देतात.
पातशाह चिक्का ताकी छाती माह छेवा है, जान न परत ऐसे काम है करत को, गंधर्व देवा है की सिद्ध है की सिवा है.
सगळ्यात आधी तर तुमच्याकडूनच जाणून घ्यायचं मला, ही कवड्याची माळ घालताना, राजमुद्रा गळ्यात घालताना आणि महाराज म्हणून मिरवताना एक वेगळा संचार होत असेल नाही तुमच्यात? हे तुमच्यासाठी फर्स्ट टाइम होतं शिवाजी महाराजांचा रोल की आधी सुद्धा केलेला होता?
नाही, पहिल्यांदाच आहे. पहिल्यांदाच मी पाहिलं स्वतःला सुद्धा. आणि दिग्पाल सरांचं हे सगळं विजन आहे आणि ते सत्यात आणायचं होतं. कविभूषणांचा एक छंद आहे, आवत घोसलखाना ऐसे कछु तोर ठाणे जाना औरंग होके प्राणन को लेवा है, रसखोट भयत अगोटा आगरे मो सातो चोकी नांगा आय घर करी हदरेवा है, भूषण भनत मही चहो चक्क चाह कियो, पातशाह चिक्का ताकी छाती माह छेवा है, जान न परत ऐसे काम है करत को, गंधर्व देवा है की सिद्ध है की सिवा है. आता ही ह्या छंद ऐकल्यानंतर पहिलंच ते वर्णन असं आहे की छत्रपती शिवाजी महाराज औरंग्याच्या घुसलखान्यामध्ये अशा आविर्भावात गेले की आता औरंगजेबाचे प्राणच घेणार. तर हे सगळं रूप दाखवायचं होतं महाराजांचं या आपल्या सिनेमामध्ये आणि हा महत्त्वाचा सिक्वेन्स होता. त्यामुळे खूप मोठी जबाबदारी होती, खूप मोठं दडपण होतं, प्रेशर होतं, कारण याच्या आधीसुद्धा अनेक दिग्गज कलाकारांनी छत्रपती शिवाजी महाराज उत्तम प्रकारे सादर केलेले आहेत आणि त्यामुळे मला असं वाटतं, पण दिग्पाल सरांचं विजन आणि पूर्ण परिवाराचा पाठिंबा म्हणा, सपोर्ट म्हणा, त्यामुळे उत्तम प्रकारे ते साकार करू शकलोय.
So good. आणि दिग्पाल सर, यावेळेस प्रोडक्शन फार वेगळं दिसतंय, लास्ट टाईमपेक्षा अजून लार्जर दॅन लाईफ दिसतंय. फाईट सिक्वेन्सेस म्हणा किंवा सेट डिझाईन म्हणा किंवा तो काळ आणणं समोर किंवा त्या टेंट्स म्हणा, त्या टेंट्सवरचा कपडासुद्धा अगदी असा वाटतोय की त्या काळातल्याच त्या छावण्या आहे सगळ्या. सो हे सगळं पुन्हा एकदा अजून दरवेळी तुम्ही जेव्हा म्हणजे what is your wake up motivation की चला आज परत छत्रपतींवरती चित्रपट करायला घ्यायचा आहे, हे जे येतं आणि परत एक अष्टकामधला तुम्ही एक छान असा चित्रपट आणता, हे मोटिवेशन सर कुठून येतं?
शिवाजी महाराजांकडे येतं.
<laughs>
आणि तू म्हटलंस तसं वेकअप मोटिवेशन नाहीये, कारण मी झोपतच नाही.
झोपत नाही ॲज इन म्हणजे?
दोन्ही प्रकारे खरं म्हणजे फिजिकली पण मला खूप कमी झोप लागते आणि म्हणजे जेव्हापासून अष्टकाचं हे सुरू केलं आहे सगळा यज्ञ, तर सुरुवातीला एक्साइटमेंटमध्ये झालं ते.
अच्छा. हम्म.
फर्जंद जेव्हा आला तेव्हा मी जवळजवळ चार साडेतीन चार वर्ष नुसती स्क्रिप्ट घेऊनच फिरत होतो.
हम्म.
आणि मग एके दिवशी आमचे तेव्हाचे निर्माते जे होते सगळे चार पाच जण, संदीप जाधव, स्वप्नील पोद्दार, महेश जावरकर, अनिर्बान सरकार, या सगळ्यांनी जेव्हा मला त्यासाठी आर्थिक पाठबळ दिलं त्या दिवशी मी ठर ठरलं की हा आता स्वप्न पूर्ण होणार आहे.
हम्म. हम्म. ओके.
छत्रपतींवरच्या आठ सिनेमांमधला पहिला सिनेमा घडतोय.
हम्म.
त्या दिवशी मी ठरवलं की आता काम जास्तीत जास्त करावं लागेल. त्या एक्साइटमेंटमध्ये दीड ते दोन तास झोप घ्यायला सुरुवात केली आणि त्याच्यात तेव्हा ते झालं.
बापरे.
म्हणजे तेव्हा मी फक्त बत्तीस वर्षांचा होतो, दहा वर्षापूर्वीची गोष्ट आहे बरोबर.
ओके.
आणि मग काय झालं ना, ते ती एक्साइटमेंट तशीच राहिली पुढे आयुष्यभर. आणि आता असं झालंय की थोडं इन्सोमनियाचं त्याला एक हे काय म्हणू त्याला, आता मला वरदान मिळालं त्याचं.
अच्छा.
मी त्याला कधी असं नाही म्हणत की मला ते, कारण मला कमी झोप लागते आणि त्याच्यात मी जास्त वेळ काम करू शकतो.
ओके. अच्छा.
आणि त्यामुळे तसं वेकअप इन काय म्हणतात त्याला, इन्स्पिरेशन असं काही नसतं. इन्स्पिरेशन आयुष्यभर आहे, सतत चालू आहे. झोपलो तरी कदाचित डोक्यात ते चालू असतं की पुढच्या सिनेमात हे दाखवते, किंवा चालू सिनेमाचं जर काम चालू असेल तर त्याच्यात या सिक्वेन्समध्ये असं करूया तसं करूया. बऱ्याचदा उठल्या उठल्या आता या सिनेमात प्रोसेस म्हणून सुद्धा अभिजितने आणि मी रूम शेअर केली होती, कारण कुठल्याही क्षणी काही डोक्यात यायचं मग मी मग पहाटे तीन वाजता उठून त्याची तालीम घेतली एकदा, की आत्ता सात वाजताचा जो सीन आहे सकाळी, तर त्या सात वाजताच्या सीनमध्ये आपण असं असं करून बघूया.
अच्छा. ओके. अरे बापरे. हम्म. अच्छा.
त्याचे व्हिडिओज आहेत माझ्याकडे.
अरे बापरे.
आणि तो बिचारा माझ्या एका असिस्टंटला उठून पण मी त्या त्याला शूट कर, हे आपण आता तसं करायचं असं.
<laughs>
हे सतत चालू राहतो, ही ही प्रोसेस आहे. आणि ते इतक्या आतपासून नाही केलं तर हा आशीर्वाद नाही मिळणार कदाचित.
खरंय.
ते सिनेमे सक्सेसफुल होत आहेत किंवा यशस्वी होत आहेत किंवा हिट होत आहेत, सुपर हिट होत आहेत, ब्लॉकबस्टर हिट होत आहेत काही सिनेमे, ते सातत्याने कसं घडतंय असा प्रश्न जर पडत असेल कोणाला तर त्याचं उत्तर मला असं वाटतं की मला सापडलेलं जे आहे की आम्ही ना सतत त्याचं काम करत राहतो आणि ते कष्ट कुठेतरी त्या आपल्या दयाळू दयाळू राजापर्यंत पोहोचत आहेत. मगाशी मी जे काही गमती गमतीत आपल्या मगाशा याच्यामध्ये जो जे जो छंद म्हटला भूषणाचा, तो छंद असा आहे की त्या काळी व्यापार व्हायचा तो जहाजावरून व्हायचा आणि ज्याच्याकडे सगळ्यात मोठं जहाज तो मोठा व्यापारी असं समजला जायचा.
हम्म. हम्म. अच्छा. हम्म.
तर त्यांनी असं कल्पना केली कविराज भूषणांनी की देव प्रसन्न झालाय आणि त्यांनी वर मागायला सांगितलं.
अच्छा.
आणि कविराज भूषण त्याच्याकडे वर काय मागतो की बेपारी जहाज के ना राजा भारी राज के, म्हणजे कुठल्याही मोठ्या जहाजाचा व्यापारी मला करू नकोस किंवा कुठल्याही मोठ्या साम्राज्याचा राजा मला करू नकोस.
ओके. हम्म.
काय म्हणतो, भिकारी आम्ही कीजिए महाराजा शिवराज के,
<laughs>
वा.
की त्या दरबारातला भिकारी मला कर.
वा.
का तर हा राजा छत्रपती शिवाजी महाराज इतके दयाळू आहेत की रजतकी हौसकी सोना पाही तुझ्याई, म्हणजे जर चांदी मागितली त्यांच्याकडे तर ते सोनं देतात.
अरे वा.
आणि त्याच्या पुढची शेवटची वेळ अशी आहे की हाय, हाय म्हणजे घोडा, हाय ना की हौसकी आहे हाती पायी तुझे, की त्यांच्याकडे जर हाय मागितला, घोडा मागितला, ते हत्ती दान करतात.
बापरे.
राज्याभिषेकात कविराज भूषणाला आणि कवींद्र परमानंदांना हत्ती प्रदान केलेला त्यांनी त्यांच्या कामगिरीसाठी.
बापरे.
तर असे छत्रपती आहेत जे कष्ट मागतात. असे अनेक अनुभव मी शेअर करू शकतो की आम्हाला ते सहज नाही मिळालं, पण जेव्हा तेच काम आम्ही कष्टाने पूर्ण केलं तेव्हा ते सहजपणे पदरात पडलं.
हम्म. हम्म. So good.
म्हणजे मला फर्जंदच्या वेळी ड्रोन शॉट हवा होता रायगडाचा आणि त्याला अलाउड नव्हता तो ड्रोन शॉट.
अच्छा. ओके.
म्हणजे ड्रोन हा कॉन्सेप्टच नवीन असल्यामुळे, सरकारी यादीत ड्रोनची समावेश नसल्यामुळे ते अधिकारी हतबल होते की आम्ही कायदा नाही मोडू शकत.
हम्म. हम्म. बरोबर.
ए एस आयचे जे अधिकारी होते तर ड्रोन आम्ही नाही अवलंब करू शकत.
हम्म.
पण तो कारण तोपर्यंत मी ना रोपवेनी जायचो रायगडावर.
अच्छा.
एके दिवशी अशी परिस्थिती ओढवली की मला चढत जावं लागलं त्याच शॉटसाठी.
ओके.
आणि त्या शॉटसाठी मला तिथे उत्सवासाठी त्यांनी ज्यांनी परमिशन मिळवली होती छत्रपतींची आणि इतर वंशजांची, ते जे ड्रोन उडवत होते त्यांचे शॉट्स फर्जंदसाठी आपण वापरले.
हम्म. हम्म. अरे वा.
आणि जेव्हा ते घडलं तेव्हा मी चढत गेलो होतो.
अच्छा.
तेव्हा माझ्या मनात आलं हे मी आज तगात ते पाळतो, माझं वजन वाढलेलं असू दे, मी आजारी असू दे, रायगडला जायची जर वेळ आली मी रोपवे नाही वापरत. सो हे सगळं जे आहे हे सगळ्या टीम फॉलो करते.
अरे वा.
एवढ्याच मनपूर्वक अंतःकरणपूर्वक या चित्रपट मालिकेत सामील होते म्हणून हे घडतंय.
So good.
त्यामुळे ते जे आहे इम्प काय म्हणतात इन्स्पिरेशन, ते सातत्याने चोवीस तास, म्हणजे मराठीत बोलायचं झालं तर बारा महिने तेरा काळ आमच्या मनात आमच्या हृदयात ते इन्स्पिरेशन चालू असतं छत्रपती शिवाजी महाराजांचं.
<laughs>
Radio City, Radio City, Radio City.
Radio City, रग रग में दौड़े सिटी.